तर मी पण अजूनपर्यंत अनबॉक्सिंग केलेलं नाही आहे, बट मी तुम्हाला बॉक्स दाखवते आणि जे काही आहे ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार. कारण
म्हणजे हिचे नाटकं चालू झाले.
बेटा water.
शान माराची, रोज शान माराची.
Morning guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे मस्त आणि स्वस्त असेल. तर होळी पण जवळ आलेली आहे, तर आता होळीला तर काही कुठे जायचा प्लॅन नाही आहे. होता प्लॅन गावाला जायचा, पण बघू आता अजूनपर्यंत कन्फर्म नाही आहे, कारण गौरवचं नाईट शिफ्ट सुरू आहे आणि मी आत्ताच थोडा वेळ झाला झोपेत उठलो आहे. आम्ही ब्रश वगैरे झाला, फ्रेश झालो आणि आता घेतो आहे आम्ही चहा. गौरवचं ऑफिस सुरू होईल, मग आंघोळीचं पाणी ठेवते, चहा घेते. आंघोळीचं पाणी ठेवल्यावर मस्तपैकी छान तोपर्यंत झाडू पोछा वगैरे करून टाकते आणि आंघोळ करून मस्त पूजा वगैरे करते. जेवणाचं फक्त काय बनवायचं तर
A few inches later.
हे बघा चहा फुटलेला. ॲक्च्युली मलाही दुधावरही आहे ताकावरही होती. मला वाटलं थोडंसं दूध उरलं असेल म्हणून मी दूध समजून ताक टाकलं आहे आणि सगळं काही कन्फ्युजन झालं मला. मी डायरेक्ट घेतलं आणि टाकलं, काही लक्षातच नाही मला. मला वाटलं दूध थोडंच उरलेलं असेल, मला काय माहिती एवढं मोठं दूध आहे. असं नुकसान होतं, काय करावं काही कळत नाही. या ब्लॉगच्या नादात ना काही आमच्यासोबत खूपदा असं काही होते की आम्ही करायला काही जातो, होते काही यावर. आता काय करणार, ब्लॉगिंग पण करावं लागतं, दोन दोन कामं करावं लागतं आणि त्यात वरून तुम्ही सबस्क्राईब नाही करत, ब्लॉग नाही बघत, तर काय बोलावं. गौरवचं ऑफिस सुरू आहे तिकडे आणि मी माझे कामं करत आहे. गाईज आत्ता जेवण झालं आणि गौरवचा ब्रेक होता म्हणून लेट जेवण झालं. तर आज मी बनवली होती घुईचुईची भाजी, जी उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त खाल्ली जाते आणि थंडी भाजी मानली जाते. थंड असते ती भाजी आपल्या शरीरासाठी आणि चांगली असते. तर आता मी ते झालं माझं जेवण वगैरे आणि भांडे तसेच पडले आता. तर तोपर्यंत म्हटलं आता हे पापड बनवून घेते, साबुदाणा आणि आलूचे जे मी बोलली होती. तर असं मी आता सगळं मिक्स करून घेत आहे, पण मी हाताने नाही करताय कारण मी टाकले फ्लेक्सीड, खूप प्रॉब्लेम होतो मग. त्या दिवशी लास्ट टाईम तसंच झालं, माझ्या हाताचा खूप त्रास होत होता, आग होत होती हाताची.
तर आता पापड बनवून झाले आणि खूप जास्त थकल्यासारखं वाटतं म्हणून मी लेटली.
किती बनले पापड? किती बनले अंदाजे?
काय माहिती मी मोजले नाही, असे साठ सत्तरच्या वर मोजले नाही मी, तर भरपूर झाले, पण भरपूर झाले.
हो, साठ सत्तर असेल, भरपूर झाले.
आज म्हणजे थोडेसेच पाच सहा आलू आणि थोडंच पीठ घेतलं होतं ना साबुदाण्याचं, तर तेवढे नाही झाले. तर थोडी लेटली कारण पाठीमध्ये एवढं पेन करत आहे, कंटिन्युअसली बसून होती तीन तास कंटिन्यू, अडीच तीन तास लागलेच असेल ना मला. हो, दोन वाजता उठली ना मी, दोन तीन चार पाच वाजायला आले, साडेचार वाजले आता.
तर गाईज आत्ता झाला आहे माझा ब्रेक, चहाचा ब्रेक झाला आहे. आणि मॅडम बनवते पापड, ले पापड बनवले, ले पापड, एवढे पापड बनवले. आणि इकडे चहा चालू आहे इकडे मॅडम. तर हिच्यासाठी ना मी एक बोलवलं आहे ही गोष्ट, नंतर सांगेल काय आहे ते तुम्हाला. आणि ऊन झरझर पडून राहिले डोळ्यावर. आणि अरे बापरे, डोकं दुखून राहिलं. आणि बॉटल काढली वापरायला, तुम्हाला तर माहीत आहे, एकदा काही गोष्ट आणतो म्हटलं तर वापरायला काढली मी. हे बघा, बम पाणी पिलं याचं, पण परवडली की आपल्याला माहिती आहे का, बहुत सही परवडली.
हम्म आणि मेन म्हणजे ना एवढी दोनशे घ्यायला तर आहे, जास्त महाग पण नाही.
तर केस खूप वाढले आहे दुनियाभराचे आणि वेळच नाही भेटून राहिला आहे कटिंग करायसाठी.
तू जाऊन यायचं होतं तुला सुट्टी, आता काल सुट्टी होती तर काल गेला नाही का?
अरे यार जातो म्हटलं काल, पण काल वेळच नाही भेटला. जाऊ दे, सव्वीस तारखेला जाऊन येईन. सव्वीस तारखेला ऑफ आहे माझा.
सव्वीसला ऑफ आहे कशा निमित्त?
हो, हॉस्पिटल जायचं आहे बेटा, हॉस्पिटल जायचं आहे म्हटलं.
काय तू सुट्टी घेतली आहे का?
हो, स्किन स्किनच्या डॉक्टरकडे.
मिळाली का?
हो.
तर तुम्हाला गौरवने सांगितलंच की गौरवने काहीतरी ऑनलाईन बोलवलेलं आहे, तर मी पण अजूनपर्यंत अनबॉक्सिंग केलेलं नाही आहे, बट मी तुम्हाला बॉक्स दाखवते आणि जे काही आहे ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार, कारण आता माझ्याकडे वेळ नाही आहे. हे पण आहे दोन जे हां बॉक्स कुठे आहे गौरव तू आणले? हे मी टाकलेले आहे कुरिअर ऑनलाईन, तर उद्याला दाखवणार मी काय आहे तर. पण गौरवने माझ्यासाठी काहीतरी बोलवलं आहे. सो हा एक बॉक्स आहे आणि हा एक बॉक्स आहे, तर काय आहे त्याचं अनबॉक्सिंग उद्याला माहिती पडेल. तर तोपर्यंत हा ब्लॉग बघा आणि उद्याचा पण ब्लॉग अंगवणीने बघा, आठवणीने बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की गौरव माझ्यासाठी असं काय बोलवलं, सो काय सरप्राईज आहे त्यामध्ये, तर बघू.
सगळ्यांना माहिती आहे हेल्थ हेल्थ रिगार्डिंग.
आणि मला पण असं वाटते की हेल्थला घेऊन खूप सिरियस असतो गौरव, तर हेल्थशी रिलेटेडच काहीतरी असेल त्याच्यामध्ये. आणि माझं एवढ्यात स्कॅल्प, गौरव स्कॅल्प खूपच पातळ झाले यार थायरॉईडमुळे ना. तर थायरॉईड अशी गोष्ट आहे जी एटी ते नाईंटी पर्सेंट वुमेन्समध्ये सगळ्यात जास्त सुरू आहे. तर तुमची जर हेल्थमध्ये चेंजेस दिसत असेल, वजनमध्ये चेंजेस दिसत असेल तर लवकर डॉक्टरशी जाऊन concern करा.
Hormonal imbalance hormonal imbalance झाला की माहीत पडतं थायरॉइड आहे म्हणून.
आणि जो मला प्रॉब्लेम झाला आहे तो तुम्हाला नको व्हायला म्हणून सांगते. प्रॉब्लेम खूप मेजर नाही आहे, बट ॲक्च्युली थायरॉईड अशी बिमारी आहे की जी फक्त कमीमध्येच कंट्रोल करता येते, वाढल्यावर कंट्रोल करणं मुश्किल आहे. म्हणून लवकरात लवकर जा डॉक्टरकडे, ट्रीटमेंट घ्या. आणि जी गलती मी केली, म्हणजेच मी गलती केली कारण मी लेट ट्रीटमेंट स्टार्ट केलं थायरॉईडचं, तर त्यामुळे मला जे साईड इफेक्ट आहे ते दिसून राहिलेच आहे माझ्या ह्याच्यामध्ये, कारण माझा हेअर लॉस होऊन राहिला आहे खूप जास्त, हेअर स्कॅल्प दिसून राहिला आहे तुम्हाला, आणि सोबतच हेल्थ पण खूप जास्त वाढलेली आहे.
चांगले.
माझं वजन पाच किलो जास्त वाढलेलं आहे गौरवपेक्षा.
पाच किलो नाही, दोन किलो.
तुझ्या आताच्या वेटपेक्षा दोन किलो वाढला आहे, तेव्हाच्या वेटपेक्षा पाच किलो वाढलेला आहे माझं.
तेव्हा तेव्हा राईट,
समजलं? तेव्हाच्या वजनाची गोष्ट करते मी, तुझ्या आताच्या नाही. आता तर मी वाढवलेलं आहे नाही खाऊ पिऊ घालून.
बरोबर आहे.
आधी तू खातच कुठं होता? खरंच गौरवचं लग्नाच्या आधी वजन किती होतं गौरव? सांग आज व्लॉगमध्ये. तुझं
फिफ्टी वन फिफ्टी टू काहीतरी होतं.
बेटा फिफ्टीच होतं, फोर्टी नाईन की फिफ्टी काहीतरी, फिफ्टी होतं तुझं, माझं फोर्टी नाईन होतं स्टार्टिंगला जेव्हा लग्नाच्या आधी.
हो का?
तुम्हाला तो लग्नाचा फोटो बघून अंदाज आला असेल ना आमचं वजन किती असेल. माझं फोर्टी नाईनच्या फोर्टी नाईन फोर्टी एटच्या जवळपास होतं आणि गौरवचं फिफ्टीच्या आसपास होतं. म्हणजे गौरवचं माझ्यापेक्षा जास्त होतं एक किलोनी. पण आजच्या सिच्युएशनमध्ये गौरवचं किती आहे तुझं?
Fifty six.
Fifty six आहे. म्हणजे बघा सहा किलो वजन गौरवचं वाढलं आहे.
हे बघा, बिलकुल म्हणजे आणला तर संपलाच पाहिजे बिलकुल.
वाव, यम्मी. मैसूर पाक माझा फेवरेट आहे, मी तुझ्याशी शेअर करते.
बैगन.
थोडसा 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 सांडवला केलं पचका.
मग सहज टाकून थोडाच लागतो का?
तू समझा? हाँ.
थोडी शान मार लागेल ना, तर आणली ते बॉटल आणली एवढी मोठी, तर शान मारा लागेल, पैसा वसूल झाला पाहिजे म्हणून नळाला तर भरून ठेवली. आता पाणी पिऊन राहिलो.
चल ते क्लीन कर केलं का ते? उठ.
करतो. हे पोटती काही बसून नाही देत दोन मिनिटे.
Shut up.
थोडं शांत मारू दे थोडीशी बॉटल आणली नवीन तर.
तुला हे पाऊच धुवायला म्हटलं मी, धुवायला वेळ नाही भेटला. याच्यावर जसं कुत्रे मुतल्यासारखं वाटतंय.
एवढं जर पिलो ना, दोन लिटर जर पाणी पिलो ना दिवसातून तर बसणं मुश्किल होऊन जाईल.
दे ना. पा दे ना पा.
म्हणजे हिचे नाटकं चालू झाले. <laughs> शान मारायची रोज, शान मारायची रोज, मारलीच पाहिजे शान, पैसा वसूल झाला पाहिजे त्या बॉटलीचा, समजली का?
बेटा वॉटर शान नाही मारत आहे बाबा.
हा हा अजून अजून मार थोडीशी, अजून कर थोडीशी, अजून यल पाड थोडीशी,
दोनशे रुपये वसूल झाले.
यल पाडायचं. हा नाही ताण लागली तर थोडं इज्जतीत झाकणं लावायचे जरा त्याचे. <laughs> इज्जतीत झाकणं लावायचे आणि थोडंसं
नाही लावणार.
उठना बत्ताशी.
चल ना.
रात्री दोन वेळा जरी गेलं तरी चालन. किती लिटर खाली केलं त्यातलं?
मी ना
तू ना नाही मी ना नाही. चला आता मी ब्लॉग करतो एडिट, तू आपले कामं कर. Bye bye.
चल.
आता भाजी बनली मस्त वालाच्या शेंगाची. लूक घे ना, खस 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 खस. आणि इकडे आपला लॉग रेंडर होऊन राहिलाय. बेटा वॉच चार्जिंग झाली आहे म्हटलं
काढून घे ना, खाली तू. मी खाली आहे का?
तर लॉग रेंडर होऊन राहिलाय. आज जरा लवकर सुटलं ऑफिस. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढं साधं वाटते यूट्यूब चालवणं तेवढं साधं नाही आहे. रात्री दोन दोन वाजते, सुट्टीच्या दिवशी पण झोप नाही होत. ते एक म्हणते ना, आराम पाने के लिए भी आराम खोना पडता है, तर तशातली सिच्युएशन आहे सध्या. कसं आहे, लॅपटॉप पण थोडंसं त्रास देऊन राहिला, त्यामुळे ब्लॉग थोडेसे ना लेट येऊन राहिले आहेत. नऊ ते दोन वाजेपर्यंत मी फक्त हार्डली अर्धा पाऊण तास, दोन तास जास्तीत जास्त लॅपटॉपच्या ऑफ होत असेल, नाही तर मी कंटिन्यू लॅपटॉप आणि बसून बसून राहतो मी. म्हणून थोडंसं जेवण झाल्यावर फिरतो आम्ही घरात. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या. तुम्ही ब्लॉग बघता पण एक कमेंट करायला तुम्हाला वेळ भेटत नाही. असो, ज्याला इच्छा असेल तो करायची कमेंट, नाही तर कोणाला कोणाशी घेणं देणं नसतं, हे माहिती आहे. तो माहिती म्हणजे ॲक्च्युली तो लाईफचा रूल आहे, अपना काम बनता डॅश जनता. तर असं आहे.
आणि मोस्ट ऑफ लोक अननोन आहे जे काही व्लॉग बघतात. काही काही आहे जे रेग्युलर बघतात आणि त्यांना thank you जे की बघतात रेग्युलर. आणि ठीक आहे, आज नाही बघत आहे, एक दिवस येईल. ठीक आहे, नऊ वाजले तर नऊ थोडंसं जेवण करू, तोपर्यंत व्लॉग रेंडर होते आणि मग जेवण केलं थोडंसं घुमतो, मग आहे दोन वाजेपर्यंत एडिटिंग करतो. मग सकाळी पण ऑफिस राहते, तर त्याच्यामुळे हार्डली पाच तास झोप झाली तरी मोर दॅन इनफ आहे ती आता.
A few inches later.
बापरे, खूप गरम होऊन राहिलं किचनमध्ये. आणि हे बघा इकडे काय करताय, मस्त मोबाईलमध्ये हे बसून दरवाजातली हवा घेत आहे.
मोबाईल नाही, हे काढून घेऊन आलो तुला.
इकडून मस्त हवा येऊन राहिली आहे आणि साहेब मस्त बसले आहेत. तर माझे दिवे वगैरे लावून झाले.
विलॉग विलॉग
व्लॉग डाउनलोड करून देत आहे का? बरं ठीक आहे. तर इकडे दिवे वगैरे झाले आणि इकडे स्वयंपाक सुरू आहे. तर कणिक सगळी तयार करून ठेवलेली आहे आणि इकडे मस्तपैकी वालाच्या शेंगाची भाजी आहे आज, वालाच्या शेंगाची भाजी. तर इकडे बघू शकत आहे भाजी बिलकुल शिजून रेडी झालेली आहे. इकडे आपले पापड बिलकुल मस्त झाले आहे, छान बघा किती सुंदर झाले आहे. यामध्ये मस्त असे याच्यामध्ये मी टाकलं आहे साबुदाणा आणि आलू, जे मगाशी मी बनवले दुपारी, आणि दोन कोपर भरून झालेले आहे. थोडा हा भात धुवून दे ना, गॅसवर लावून दे इकडे, थोडंसं धुवून दे, त्यात पीठ टाकून दे.
गाईज, आम्ही काल जो गूळ आणला होता पावक म्हणून आहे आणि एवढं जबरदस्त टेस्ट आहे आणि असं वाटून राहिलं की केमिकल विमिकल आहे म्हणून.
झालंय माझं जेवण आणि गौरव जेवण करून राहिलाय. याचं पण जेवण झालंय. गौरवचं जेवण झालं का? तुझं जेवण झालं? काय झालं? आ छाले आले? काय करते? क्रीम आणते का मेडिकलमधून? क्रीम आणते? जास्त वाटतंय ते तोंड आलंय तुझं, माहिती का?
रात्री जात नाही आतमध्ये
हीट हीट हा जास्त त्रास होऊन राहिला.
खालची एडी लागते ना त्याला.